नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम टॉपच्या एकदम सहा गाई उपलब्ध झालेल्या एकदम ब्रीडमध्ये ना. आणि बघू शकता पहिलरू गाय आहे, हिची कॅपॅसिटी एक दूध देण्याची क्षमता एक बारा बारा प्लस आहे. दोन टाइममध्ये चोवीस लिटर राहते. आणि त्याच्या पुढे बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये ही गाय एक पंचवीस ते तीस लिटर प- पर्यंत तिची दूध देण्याची कॅपॅसिटी बघू शकता तुम्ही. आणि पुढे बी बघू शकता तुम्ही एकदम ही बी गाय एक पंचवीस ते तीस लिटर दूध देण्याची जी बी कॅपॅसिटी बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि पुढे बघू शकता तुम्ही एक ही बी गाय बघू शकता, ही बी गाय एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता ही बघ बघू ब्रीडमध्ये आहे एकदम. ही बी दुसऱ्यामध्ये जे दाताला सहाच आहे आणि सगळ्या गाई सहा दातालाच आहे. आणि विशेष म्हणजे एकदम मोठं माप आहे प्युअरमध्ये आहे एकदम, तुम्ही बघू शकता पुढं बी एकदम. ही बी गाय एक साधारण पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत दूध देण्याची कॅपॅसिटी बघू शकता शेतकरी मित्रांनो. एकदम टॉपच्या अशा आपल्या राज डेअरी फार्ममध्ये गाया उपलब्ध झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे असा गायाची ठेवण बिवण बघू शकता तुम्ही, सडपारुंब्यामध्ये एकच नंबर गाय आहे, एकदम टॉपच्या गाय एकदम उपलब्ध झालेल्या आहे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी आपल्याला लवकरात लवकर संपर्क करावा. आणि विशेष म्हणजे असा की ह्या जी गायींची तुम्हाला माहिती देतो मी, ही जी आता गाय बघू राहील तुम्ही एक नंबरमध्ये पहिलं रू गाय आहे, इथं हिची साधारण एक आठ ते दहा दिवस हिची बाकी आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिच्या पुढे बघू शकता तिचे ह्या गाईचे कमसे कम एक हिचे बी एक आठ ते दहा दिवस बाकी आहे बघू शकतात. या सर्व गायी एक आठ आठ दहा दहा दिवसाच्या कच्च्या आहे. आणि विशेष म्हणजे ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करा. आणि विशेष असा की तुम्हाला सडा अंगाची बोली राहणार आहे गायांची मेन म्हणजे, आणि तुम्हाला मेन म्हणजे अशी की दुधाची बी बोली राहणार का की गाया सगळ्या पंचवीस प्लस वीस प्लसच्या पुढं पंचवीस प्लसच्या पुढं गाय आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे. आणि विशेष असा की तुम्हाला बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, आणि एकदम ब्रीडमध्ये टॉपमध्ये गाय आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे.
तर माऊली, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात की ते म्हणते तुम्ही किंमत सांगत नाही.
आता विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, किंमतचा विषय असा आहे की गाय बघून किंमत ठरल्या जाते. आता तुम्ही गाय बघू शकता, या गायीची किंमत साधारण एक सांगायला या गाईला तुम्हाला एक सगळं बघूनच या गायीची किंमत ठरल्या जाईल. तुम्हाला ज्यावेळेस पास होईल गाई, आता या गायीची ह्या तुम्ही ज्या गाया बघू राहिले या सगळ्या गाया टॉपच्या, या सगळ्या गाया लाखाच्या लाखाच्या आसपासच्या गाया आहे, लाखाच्या पुढल्या गाया बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. आणि विषय असा की तुम्हाला ही कोणतीही अडचण येऊ देणार नाही.
तर माऊली, आपल्याकडे गाय कितीपासून तर कितीपर्यंत आहे?
आपल्याकडे गाय आहे ना, आज आता ह्या ज्या गाय बघू राहिले तुम्ही टॉपच्या गाय, ह्या गाया तुम्हाला साधारण एक लाखाच्या आसपास लाखाच्या पुढे बी घ्यावं लागतील. आणि विषय असा की एक साठ सत्तर हजारपासून गाय स्टार्टिंग होती, म्हणजे गाय बघून रेट राहणार आहे आपल्याकडे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल त्यांनी लवकर लवकर संपर्क करावा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकरी बांधवांना गाय टॉप क्वालिटीमध्ये खरेदी करायची असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.